हो. महाराष्ट्राचा लाडका हलगी सम्राट मारुती मोरे यांचा सन्मान होतोय. मी तुमच्या सोबत नेहमीच आहे. धन्यवाद. शाबास, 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 शाबास मारुती. आता 70 वर्षाच्याला वाटतंय कपडे काढावे, पण आता टाइम निघून गेलेला आहे. पुन्हा त्या बाजूला सूरजवरती ताबा आहे मोहनचा. चिखला घामानं पोरं माकली. इकडं पुन्हा पुट्टे पोकळ हिस्सा. जरा टाळी वाजवा ना, टाळी. तिथंच जबरदस्त हाताची सांड करतोय दत्ता बानकर. कुस्ती बघा जरा, फिरत राहा. काही होऊ शकत राजकारणात, खेळात आणि प्रेमात काही होऊ शकत. नाव त्याचं दत्ता बानकर आहे. मगर मिट्टे तिथंच हाताचे सांड. काय झालं तरी निकाल घेऊनच जायचं आहे. स्वर्गीय वस्ताद जगन्नाथ आबा जाधव नाना यांच्या पुण्य स्मरणार्थ हे मैदान आहे. तात्या त्या सदाशिव दादू जाधव आपलाही सन्मान होतोय. पोरं गोमट जरा गुळगुळीत दिसायला लागलं तर आईला वाटतंय सुनाचं तोंड कवा बघेल. पाहुण्यांची वर्दळ वाढत्या, पोराचा हात पिवळवत्यात आहे. पोरग काय नंतर सगळ्या कुस्त्याच कुस्त्या, कुस्त्याच कुस्त्या. आणि आता संपलेल्या कुस्तीमध्ये.